हे पावलाय देव मला मल्हारी, हे पावलाय देव मला मल्हारी. अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली कर.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आहोत वडावमध्ये, वडावची यात्रा आहे आज. आणि चला तर आता पहिले देवाचं दर्शन वगैरे घेऊया आणि नंतर नाचू, काठे वगैरे मारू. तर चला आता देवाच्या दर्शनाला चला. तर मित्रांनो, आता आपल्या बहिरी देवाचा लेपा निघलेला आहे.
हॅलो हॅलो, हे स्पीकर वाल्याने एक पाईप द्यायचा आहे देवाचा. स्पीकर वाल्याने कृपया एक पाईप द्या.
मित्रांनो, आता काटे घेतलात आम्ही मारायला. मित्रांनो, आता आपण इथं काटे बिटे मारलेले आहेत, बघू शकता. हे आपले मित्र आहेत, याने पण सुद्धा मारलेले आहे, याने सुद्धा काटे मारले. सर्वजण काटे मारतात, रक्ताचा अभिषेक देवाला देतात सर्वजण पेरकुटांच्या काट्याने, बघू शकता. काका, आपण काटे का मारतो?
बारा वर्षाचा आतापर्यंत देवाच्या मुलं आम्ही आणि आपल्या गावाची जाण आहे.
पूर्ण आपले पंचक्रोशीची, त्याच्यामुळे मी काटा मारतो आणि सर्वही मारायला पाहिजे. देवाचं दर्शन घेतला, काटा अंगाला टेकवला, अंगाला काट येणार आणि काटा आपण मार.
एक प्रकारे रक्ताचा अभिषेक देवाला देतो ना आपण, बरोबर ना का? मित्रांनो, आता आपला लेपा हा गावदेवीच्या देवळाजवळ आलेला आहे. मित्रांनो, आता आपला जो लेपा आहे तो हनुमंताच्या मंदिराच्या इथं आलेला आहे. तर हनुमंताच्या मंदिराच्या इथं लेपा आलेला आहे. मित्रांनो, आता इथून हा आपला लेपा हा मोठ्या डोळच्या दिशेने जाणार आहे. बघू शकता तुम्ही. मित्रांनो, महिला पण एकदम या लेपाचा मजा घेतात पूर्ण. आणि पब्लिक बघा किती फुल पब्लिक आहे. आणि इथून देव हा देव आपला हा मोठ्या डोळच्या दिशेने जाणार आहे.
मिळतील म्हणजे याला दैवी चमत्कार नाही तर काय म्हणावं, हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. या वडावगावच्या सर्व यात्रेतील हा खऱ्या अर्थानं जो सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय, तो सोहळा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. या यात्रेची सांगता संध्याकाळी चार वाजता भल्या मोठ्या अशा देवकाठ्या उभारल्या जातील, ज्या देवकाठ्या कमीत कमी तीनशे चारशे फूट उंच असतात, ज्या दोराच्या साहाय्याने उभ्या केल्या जातात. आणि यंदाच्या यात्रेसाठी अंजनी कुमार मित्र मंडळाचं मी विशेष कौतुक करेन इथं की त्यांनी अशा पद्धतीची काठी केलेली आहे की जी काठी संध्याकाळी उभी राहिल्यानंतर सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसणार आहे की हे कसं शक्य आहे. त्यामुळे संध्याकाळच्या कव्हरेजला कुणीही विसरू नका आणि वडावकरांची यात्रा कुणीही मिस करू नका. येळकोट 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 येळकोट.
तर मित्रांनो, तुम्ही पब्लिक बघू शकता, जेंट्स लोक पण तेवढीच आहेत आणि लेडीज लोक पण तेवढीच आहेत. मावशी, दरवर्षी तुम्ही येता का इकडं?
हो हो, दरवर्षी येते, दरवर्षी.
आणि पेरकुटा पेरकुटा मारत नाही का तुम्ही?
मारतो मारतो.
पेरकुटा पण मारता आणि अशीच मजा दरवर्षी. तर मित्रांनो, अशीच मजा दरवर्षी असते. आणि आता आम्ही मोठ्या वडावला चाललो. मित्रांनो, असल्या उन्हामध्ये सुद्धा बघा देवाला पूर्ण नाचवत चालवलं आहे ढोल ताशाच्या गजरात. तर मित्रांनो, आता सर्व ठिकाणचे ढोलके एकत्र होतील. इकडून पण ढोलके आले मोठ्या वडाव साईडून आणि वडाव साईडून पण ढोलके आहेत. आणि हा आपला देव मोठ्या वडावच्या इथे पोचलेला आहे, गावदेवी मंदिराच्या इथे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता देवकाठीचा मान द्यायला येईल पहिले. आता मित्रांनो, हे देवकाठी आता इथं पुढे जाऊन उभारली जाईल.
तर मित्रांनो, आता आपला लेपा मोठ्या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि आता इथून हा आपला जो लेपा आहे तो हनुमंताच्या मंदिरात आणि बहिरीदेवाच्या मंदिराच्या इथे भेटीसाठी जाईल. आणि आता ही देवकाठी आहे, ही पुढे जाऊन उभारण्यात येईल, ते पण दाखवतो तुम्हाला. आणि आता पूर्ण ढोल तासाच्या गजरात आपला देव हा मोठ्या मोठ्या ठिकाणी पोहोचलेला आहे. बघू शकता किती पब्लिक आहे, फुल पब्लिक आहे आणि जल्लोष बघा. मित्रांनो, हा मोठ्या बहिरीदेव आहे, बघू शकता. आणि या बहिरीदेवाची भेट घेण्यासाठी आपला वडावचा बहिरीदेव हा दरवर्षी इथे येतो. मित्रांनो, आपण मोठ्या ठिकाणी देव काय आणतो हे काका सांगतील आपल्याला. काका, काय आणतो मोठ्या ठिकाणी? मोठ्या वडाला देव आपण काय आणतो?
देवात हा स्थानिक स्था- स्थान असल्यामुळे देव हा मोटडोमध्ये आपण ठरावाप्रमाणे आणतो आणि दे- देव
परिसर हा मोठा देव वाढ वर्णांपासून या वडाव गावाला म्हणजे मोठ्या वडाला स्था- स्थापित आहे. त्याच्यामुळं आज जवळजवळ सत्तर ऐंशी वर्ष या देवाचा इथं उत्सव साजरा होतो आणि त्याप्रमाणे सर्व भक्ती भावाने सर्व भाविक या मंदिरामध्ये येतात आणि इथं आम्ही वडावचे पण भाविक ब- मंडळी सर्व इथं येऊन आनंद उत्सव साजरा करतो. असं ही ही भक्ती आहे की सतत परंपरेने चालत राहील ही शाश्वत आहे.
आणि अशी जत्रा पूर्ण तालुक्यात कुठे नाही आहे ना?
नाही, आपल्या Raigad जिल्ह्यातलं ही तालु या- यात्रा आहे.
चालेल,
वडाव गावातील ही Raigad तालुक्यामध्ये अशी एकच यात्रा आहे बैरी देवाची.
एकच यात्रा आहे. Okay okay, thank you. अरे मंदिरात आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी आरती होईल. मित्रांनो, परत एकदा आपला देव वडा गावात येत आहे आणि आता हा दिवातला नागेश्वर देव पहिला आलेला आहे, त्याच्या मागं आपला बहिरीदेव आहे.
मित्रांनो बघू शकता आपला नागेश्वर देवाचा लेपा आलेला आहे. फुल ढोल आणि ताशाच्या गजरामध्ये देवाला घेऊन आलेले आहेत सर्वजण. आणि हा लेपा दिवातून येतो. तर मित्रांनो, ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. बघू शकता त्याचा लेपा हा धावत धावत हा गावामध्ये प्रवेश करत आहे. बघू शकता.
देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, गडाला नऊ लाख पायरी मल्हारी, देवा तू नवसाला पावर मल्हारी, देवा तू दावर दावर मल्हारी, देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी, अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची.
बघा उत्साह बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आता ही अंजनी कुमार मित्रमंडळाची देवकाठी उभी होत आहे आणि काय सुंदर प्रकारे अशी ही देवकाठी वरती झालेली आहे उभी, बघू शकता. आणि हा जल्लोष अंजनी कुमार मित्रमंडळाचा. मित्रांनो, आता ही दत्तगुरु क्रीडा मंडळाची ही देवकाठी बघा काय सुंदर प्रकारे ही पण उभी राहिलेली आहे. वा. आणि हा दत्तगुरु क्रीडा मंडळाचा जल्लोष.
सर्व काट्या एकदम चांगल्या प्रकारे असे उभे राहिलेले आहेत मित्रांनो. आणि आता खूप खूप सुंदर बघू शकता, सर्व काट्या लगभग सेमच आहेत. बघू शकता खूप चांगल्या प्रकारे सर्व हेलकोटी म्हणजे देवकाटे आपल्या उभे राहिलेले आहेत. खूप सुंदर अशा सर्व देवकाटे उभे राहिलेले आहेत, एकदम सरळचे सरळ. आणि आता आता नागेश्वर देव सुद्धा निघालेला आहे आणि आपला बहिरीदेव सुद्धा आता इथून निघेल आणि मग नंतर देवळात जाईल. तर.